Ganpati Bappa Morya. 2026 वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओच्या शेवटी काही सोपे पण प्रभावी उपायही दिले आहेत, ते मनापासून करा. सिंह राशीबद्दल 2026 मध्ये ग्रहगोचरानुसार गुड न्यूज किंवा सकारात्मक शक्यता आपण याआधी पाहिल्या आहेतच. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तो दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. पण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात कुठले do's आहेत, म्हणजेच नेमकं काय करावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण फळ मिळवण्यासाठी कर्म करावंच लागतं. ग्रहगोचरानुसार सिंह राशीसाठी जानेवारी महिना दोन वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अर्ध्या महिन्यात काम, प्रतिष्ठा आणि जबाबदाऱ्या यांचा ताण जाणवू शकतो आणि दुसऱ्या अर्ध्या महिन्यात राग, उतावळेपणा आणि अहंकार यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आता सरळ मुद्द्यांवर येऊया. जानेवारी 2026 पहिला अर्धा महिना म्हणजेच साधारण 13 जानेवारीपर्यंतच्या काळात सिंह राशीने स्वतःच्या अहंकारापेक्षा कर्तव्याला प्राधान्य देणं खूप महत्त्वाचं आहे. या काळात सिंह राशीने काय करावं? नंबर 1, काम सातत्याने करा. मेहनत दिसत नसली तरीही कामात सातत्य ठेवा. हा काळ पाया मजबूत करण्याचा आहे. नंबर 2, वरिष्ठांशी नम्र वागा. अधिकारात असलेल्यांशी वाद टाळा. नम्रता ठेवल्यास अडथळे आपोआप कमी होतात. नंबर 3, प्रतिष्ठेचा हट्ट टाळा. माझंच चालायला हवं हा हट्ट या काळात नुकसानदायक ठरतो. नंबर 4, अपूर्ण काम पूर्ण करा. जुनी प्रलंबित कामं या काळात पूर्ण करणं फायद्याचं ठरेल. नंबर 5, संयम ठेवा. उशीर किंवा अडथळा आला तरीही घाई करू नका. आता आपण जानेवारीच्या पुढच्या टप्प्याकडे येतो. साधारण 13 जानेवारी नंतरच्या या टप्प्यात सिंह राशीसाठी राग, उतावळेपणा आणि अहंकार हेच मुख्य अडथळे ठरू शकतात. या काळात सिंह राशीने काय करावं? नंबर 1, बोलण्यावर नियंत्रण ठेवा. एक चुकीचा शब्द मोठा प्रश्न निर्माण करू शकतो. नंबर 2, वाद टाळा. ऑफिस, घर किंवा सोशल मीडियावरही वादात पडू नका. नंबर 3, अधिकार संयमाने वापरा. सत्ता किंवा अधिकार असतील तर त्याचा वापर संयमाने करा. नंबर 4, ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. व्यायाम, चालणं किंवा मेहनतीचं काम यातून राग बाहेर काढा. नंबर 5, निर्णय घाईने घेऊ नका. उत्साहात घेतलेला निर्णय नंतर पश्चाताप देऊ शकतो. शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2026 सिंह राशीसाठी पहिला अर्धा महिना कर्तव्य, संयम आणि नम्रतेचा आणि दुसरा अर्धा महिना राग व अहंकारावर नियंत्रण ठेवण्याचा आहे. आता आपण पटापट उरलेल्या सगळ्या महिन्यात सिंह राशीच्या जातकांनी काय करायचं ते पाहणार आहोत. सिंहरास फेब्रुवारी 2026 पहिला टप्पा 1 ते 12 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? जोडीदार किंवा पार्टनरशी स्पष्ट संवाद ठेवा. वाद, अहंकार टाळा. करार वचनबद्धपणे पाळा. हा टप्पा नातेसंबंध संतुलित ठेवण्याचा आहे. दुसरा टप्पा 13 ते 29 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. कर्ज, उधारी नको. गोष्टी गुप्त ठेवा. हा टप्पा सावध राहण्याचा आहे.
सिंहरास मार्च 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? गुरुजनांचा सल्ला घ्या, धार्मिक कार्य दान करा, प्रवास नियोजनाने करा. दुसरा टप्पा 15 ते 31 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? कामाला प्राधान्य द्या, वरिष्ठांशी नम्र राहा, सातत्य ठेवा. सिंहरास एप्रिल 2026, पहिला टप्पा 1 ते 13 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? लोकांशी संपर्क वाढवा, टीमवर्क स्वीकारा, उत्पन्नाच्या संधी ओळखा. दुसरा टप्पा 14 ते 30 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या, खर्चावर नियंत्रण ठेवा, भावनिक निर्णय टाळा. सिंहरास मे 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मे. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःचे निर्णय घ्या, आरोग्याकडे लक्ष द्या, नवीन सुरुवात करा. दुसरा टप्पा 15 ते 31 मे. तर ह्या काळात काय करायचं? खर्च नियोजन करा, शब्द जपून वापरा, घरात संवाद ठेवा. सिंहरास जून 2026, पहिला टप्पा 1 ते 14 जून. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू करा, प्रवास फायदेशीर ठरेल, आत्मविश्वास ठेवा. दुसरा टप्पा 15 ते 30 जून. तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ द्या, भावनिक संतुलन ठेवा, घरगुती प्रश्न सोडवा. सिंहरास जुलै 2026, पहिला टप्पा 1 ते 15 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा, सर्जनशील काम करा, संयम ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा, वाद टाळा, शरीराची काळजी घ्या. सिंहरास ऑगस्ट 2026, पहिला टप्पा 1 ते 16 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा, गैरसमज टाळा, भागीदारी जपून करा. दुसरा टप्पा 17 ते 31 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा, खर्चावर नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. सिंहरास सप्टेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 16 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दान आणि धार्मिक कार्य करा, प्रवास नियोजनाने करा, सकारात्मक विचार ठेवा. दुसरा टप्पा 17 ते 30 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा, वरिष्ठांशी योग्य वर्तन ठेवा, शिस्त ठेवा. सिंहरास ऑक्टोबर 2026, पहिला टप्पा 1 ते 17 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? मित्रांची मदत घ्या, उत्पन्नाच्या संधी शोधा, टीमवर्क करा. दुसरा टप्पा 18 ते 31 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या, खर्चावर नियंत्रण ठेवा, गोष्टी गुप्त ठेवा. सिंहरास नोव्हेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 15 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःकडे लक्ष द्या, आरोग्यात सुधारणा ठेवा, सकारात्मक निर्णय घ्या. दुसरा टप्पा 16 ते 30 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? आर्थिक शिस्त ठेवा, घरात संवाद साधा, संयम ठेवा. सिंहरास डिसेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 15 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? नवीन उपक्रम राबा, प्रवास फायदेशीर ठरेल, धैर्य ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 डिसेंबर.
तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ काढा, वर्षाचा आढावा घ्या, पुढील वर्षाची तयारी करा. आता ह्यावर सोपे पण प्रभावी उपाय पाहण्याआधी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर उपायांकडे वळूयात. 2026 हे वर्ष अंकशास्त्रानुसार ग्रहांचा राजा असलेल्या सूर्याचं वर्ष आहे. म्हणून या वर्षात सगळ्याच राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांचा सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. वडील हयात नसतील तर पित्यासमान व्यक्तीचा आदर आणि सेवा करा. आणि असं कोणीही नसेल तर दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. हा उपाय पित्याशी संबंधित कर्म सुधारतो आणि 2026 मधील ग्रहदोष कमी करेल. म्हणून हा उपाय तर तुम्ही आवर्जून करायलाच हवा. आणि सिंह राशी ही सूर्याचीच राशी असल्यामुळे हाच उपाय करणं सिंह राशीच्या जातकांसाठी श्रेयस्कर ठरेल. आणि त्याबरोबरच सिंह राशीच्या जातकांनी तुमच्या राशीला आणि त्यायोगे तुम्हालाच बळकट बनवण्यासाठी उठता बसता काम करताना मनात ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप सुरू ठेवावा. जर तुम्ही जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत हे do's पाळले तर 2026 मध्ये सिंह राशीसाठी दिसणाऱ्या गुड न्यूज म्हणजे सकारात्मक शक्यता प्रत्यक्षात अनुभवायला नक्की मदत होईल. गणपती बाप्पा मोरया.